बाहेर ठेल्यावर आपण बऱ्याच वेळा Munchuriyan खातो, पण त्याच एक दोन प्लेटच्या किमतीत आपण आज घरी Munchuriyan बनवणार आहोत. तेही सेम एकदम ठेल्यावर मिळतात तसेच एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे आपण आज Munchuriyan बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. मी इथे एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे, तो आता मी अर्धा कट करून घेणार आहे आणि त्याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढे पातळ जमतील तेवढे पातळ असे काप करून घ्यायचे आपण. हा खिसायचा नाहीये, हा आपल्याला चिरूनच घ्यायचा आहे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊया. आपल्याला जास्त मसाले यूज करायचे नाहीये, थोडेच घालणार आहोत. इथं मी पाच ते सहा हिरवी मिरची, एक चमचा लसूण, दोन इंच आलं घेतलेलं आहे. ते आपल्याला पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. आता हे आपण वाटलेलं मिरचीचं वाटण कोबीमध्ये घालून घेऊया. हे आपल्याला तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता ह्यामध्ये आपण एक छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि तीच छोटी वाटी आपण एक गव्हाचं पीठ घालणार आहोत. इथं तुम्ही मैदा पण यूज करू शकता. आणि कलरसाठी आपल्याला फूड कलर घालायचा आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया आणि हे आपण मिक्स करून घेऊया. हे तुम्ही जर लगेच करणार असाल तर दोन ते तीन चमचे पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे दहा ते पिन पंधरा मिनटं असंच पीठ मिक्स करून ठेवून द्या. ह्याला आपोआप पाणी सुटतं. हे आपण चिरून घेतल्यामुळे ह्याला लगेच पाणी सुटत नाही, त्यामुळे आपण हे वेळ असेल तर दहा ते पंधरा मिनटं असंच पीठ मिक्स करून ठेवून द्यायचं कोबी, म्हणजे त्याला आपोआप पाणी सुटतं. आता मी हे लगेच करायला घेणार आहे, त्यामुळे ह्यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे. पाणी घालून मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपण हे तळायला घेऊया. मी इथं एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियम आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण कांदा भजी जशी सोडतो तसे आपल्याला इथं कोबीचं मिश्रण तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे हाताने गोल करून टाकायचं नाहीये, आपण असेच सोडून घेणार आहोत.
आणि एक ते दोन मिनटं एका बाजूने भाजलं की आपण ते पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घेऊया. हे आता भाजून झालेलं आहे, तर आपण आता हे काढून घेऊया आणि राहिलेले पण असेच आपण सगळे तळून घेऊया. इथं मी सगळे तळून घेतले आहे. तर आता आपण हे चटणीसोबत सर्व करून घेऊया. आता तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.